शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर चला सकाळी सकाळी छान अशी आता व्लॉगला सुरुवात करते. तर आज आहे 1 जानेवारी म्हणजेच नवीन वर्ष. तसं तर आपलं नवीन वर्ष हे गुढीपाडव्याला म्हणजेच हिरव्यागार पालवी चैत्राच्या गुढीत सुरू होत असतं. मात्र आता बदललं आहे ते फक्त घरातील कॅलेंडर, बरोबर ना? असो, झालेला बदल स्वीकारायचा आणि पुढे चालायचा. तर सर्वप्रथम सर्वांना आज नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष सुख समाधानाचं, ऐश्वर्याचं, भरभराटीचं तसंच वैभवात जाऊ दे अशीच मी बापांच्या चरणी प्रार्थना करते. आणि बघा ना, म्हणजे वर्षाचा शेवट आणि वर्षाची सुरुवात हे दोनही दिवस किती छान आले. वर्षाचा शेवट होता त्या दिवशी एकादशी होती आणि वर्षाची सुरुवात ज्या दिवसापासून सुरू होते तर तो दिवस आलेला आहे गुरुवार. तर अगदी दोनही दिवस खूप छान आलेले आहे. म्हणजे वर्षाचा शेवट आणि सुरुवात ही विठुरायाच्या आणि गजाननाच्या आशीर्वादानेच झालेली आहे. म्हणून त्या आशीर्वादाने व उत्साहाने छान सकाळी उठून जी काही घरातला आवराआवर करायची होती सगळी क्लिनिंग वगैरे मी करून घेतली, घरातली बाहेरची. आणि आज सगळ्या पायऱ्या वगैरे छान मी ना पुसून काढल्या होत्या आणि पुसताना त्यामध्ये छान खडे मीठ वगैरे टाकलेलं होतं. तसं तर मी रोजच टाकत असते, त्याने घरातील जे काही नकारात्मक ऊर्जा वगैरे असते ती निघून जाते असं म्हणतात. म्हणून मी रोजच खडे मीठ टाकून ना सगळं घर वगैरे स्वच्छ करून घेत असते. तर चला आता ती सगळी क्लिनिंग तर झालेली होती. त्यानंतर आता मी ना उंबरठा लेपन करायला घेतलेला आहे. तर आधी सगळा उंबरठा वगैरे छान पाणी शिंपडून सगळा मी पुसून घेतला. त्यानंतर मग आता हळदीचं लेपन वगैरे करून घेणार. आणि एखाद्या सणाला किंवा जो एखादा दिवस आपल्यासाठी आपण शुभ मानत असतो त्या दिवशी वगैरे ना असं घरामध्ये छान हळदीचं लेपन वगैरे केलं की छान वाटतं आणि घरामध्ये छान ना असा सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत असतो आणि सगळं असं छान ना पॉझिटिव्ह वाटत असतं. तर चला आधी ना मी हळदीचं लेपन वगैरे उंबरठ्यावर करून घेतलं. त्यानंतर मग ना छान अशी दारामध्ये रांगोळी वगैरे काढायला घेतली. आणि बघा, एखादा सण असू दे किंवा मग एखादा विशेष दिवस असू दे, तर आपलं बायकांचं असं असतं की अगदी सकाळपासूनच आपण त्या तयारीला सगळं लागून जात असतो की हे करायचं आहे, ते करायचं आहे. सकाळपासूनच कशाला, तर आदल्या दिवशीपासूनच आपल्या डोक्यामध्ये सगळं ते सुरू असतं की उद्या हा सण आहे किंवा हे आहे, तर सकाळी लवकर उठायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे. ते सगळं प्लॅनिंग ना आपल्या डोक्यामध्ये आदल्या दिवशीपासूनच सगळं सुरू असतं, बरोबर ना? तुम्ही जर माझा कालचा व्लॉग बघितला असेल तर त्यात तुम्ही बघितलंच असेल की काल थोडीफार जी काही तयारी होती मी थोडी करून ठेवलेली होती. म्हणजे मंदिर स्वच्छ करणं, थोडंफार जे काही आज गोड बनवायचं आहे त्याची सगळी तयारी वगैरे मी कालच करून ठेवलेली होती की मला आजच्या सगळ्या कामांना थोडा अजून वेळ मिळेल आणि ते सगळं मी अजून चांगल्या पद्धतीने करू शकेल. आणि या सगळ्या गोष्टी आपण आपल्या आनंदासाठीच करत असतो. तर चला, दारात छान अशी ना रांगोळी वगैरे काढून झाली. त्यानंतर उंबरठा पूजन वगैरे सगळं मी करून घेतलं आणि खूप छान वाटत होतं दारामध्ये सगळं बघून. तर आता उंबरठा पूजन वगैरे करून झालं. त्यानंतर मग आता मला पूजा करून घ्यायची होती. मात्र त्याआधी म्हटलं चला थोडीफार स्वयंपाकाची जी काही तयारी आहे ती थोडी करून घेते. म्हणून आधी ना मी कुकर वगैरे लावून घेतला. त्यानंतर मग जसं की मला आज गोडमध्ये ना गाजराचा शिरा बनवायचा होता, म्हणून गाजर तर मी रात्रीच किसून ठेवून दिलेले होते. आणि अशी थोडीफार पूर्वतयारी वगैरे आपण करून ठेवून दिली की आपला थोडा वेळही वाचतो. तर चला, कुकर वगैरे लावून घेतला. त्यानंतर मग तुपामध्ये ना आता गाजराचा किस टाकून थोडा वेळ त्याला ना छान मी होऊ देणार तुपामध्ये. आणि हे तूप मी त्या दिवशी घरीच बनवलेलं आहे. आणि थोडासा गाजराचा किस ना मी त्यातला उरवून ठेवलेला आहे, कारण मला थोडी कोशिंबीर पण बनवायची आहे. तर चला, इकडे गाजराचा हलवा आता थोडा वेळ ना मी झाकून ठेवून देणार आणि जी काही बाकीची कामं आहेत ती करून घेणार. तर पूजा करण्याआधी मला सगळे देव आणि देवाजवळील जी काही भांडी होती ती सगळी स्वच्छ करून घ्यायची होती, कारण काल ना मंदिर वगैरे स्वच्छ केलं, मात्र भांडी वगैरे काही स्वच्छ करायला वेळ मिळाला नाही मला, त्यामुळे ते राहून गेलेलं होतं. म्हणून आता सगळं ते स्वच्छ करून घेते. तर सगळे देव आणि देवाजवळील सगळी भांडी ना छान पितांबरीने मी सगळी स्वच्छ करून घेतली. त्यानंतर पाण्याने धुवून त्याला छान कोरड्या कपड्याने पुसून घेतलं, म्हणजे ते डागं वगैरे त्याच्यावर पडत नाही. तर इकडे देवाची भांडी वगैरे सगळी घासतपर्यंत ना इकडे माझा कुकरही होत होता आणि छान हलवाही होत होता. आणि हलवा व्हायला थोडासा वेळच लागतो. छान भरपूर वेळ असा तुपामध्ये मुरू दिला की छान बनतो हलवा. म्हणून ना मी आधीच त्याच्यासाठी थोडा गॅसवर लवकर ठेवून दिलेला होता.
तर चला आता देव वगैरे देवाजवळची सगळी भांडी वगैरे स्वच्छ करून घेतली. त्यानंतर आता इथे ना मंदिरामध्ये मी जे काही आसन वगैरे काल मी सगळे धुवून ठेवलेले होते ते सगळे टाकून घेतले. आणि त्यानंतर आता पूजा वगैरे जे काही करायची आहे तर ती करून घेणार. तर आधी जे सगळे भांडे घासलेले होते तर त्याची मांडणी वगैरे करून घेणार. आणि एखाद्या सणाच्या दिवशी वगैरे अशी सगळी पूजापाठ वगैरे केली आणि देवघर वगैरे सगळं स्वच्छ करून सगळं केलं ना की खरंच खूप छान वाटतं पूजा वगैरे करायला. आणि मग जे अन्नपूर्णा मातेचे तांदूळ होते ना तेही मी बदलवून घेतलेले होते. तर मी तांदळातच ठेवत असते अन्नपूर्णा मातेला, कारण ती धनधान्याची देवी म्हणूनच तिला आपण पूजत असतो. आणि ही अन्नपूर्णा माताची मूर्ती ना मम्मीनीच मला दिलेली आहे. असं म्हणतात की आईनेच मुलीला ही मूर्ती द्यावी म्हणून, म्हणजे तिच्या घरामध्ये धनधान्याची वगैरे कुठल्याच गोष्टीची कमी पडू नये म्हणून असं म्हणतात की माहेराहूनच मुलीला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही दिली पाहिजे म्हणून. तर चला पूजा वगैरे झाली आणि आज जसं की गुरुवार आहे तर छान असा गजानन महाराजांचाच दिवस आलेला आहे म्हणून गजानन महाराजांसाठी हार वगैरे पण बोलावलेला होता. आणि मग फुलं देखील देवाला वगैरे वाहून दिली सगळी. त्यानंतर छान असा घरामध्ये धूप लावला आणि त्याचा सुगंध ना खरंच खूप छान वाटतो घरामध्ये. सगळा असा त्याचा जो धूर होतो घरामध्ये तर खरंच खूप छान वाटतं, तेव्हा अगदी प्रसन्न वाटतं घरामध्ये. तर चला पूजा वगैरे झाली. त्यानंतर देवाला नमस्कार करून येणारं नवीन वर्ष माझ्या परिवारासाठी सुख, समृद्धी, शांतता, वैभव, भरभराट, त्याचबरोबर आरोग्यदायी असू दे अशी प्रार्थना करून घेतली. तर चला पूजा तर झाली, आता बाकीचा राहिलेला स्वयंपाक करून घ्यायचा आहे. थोडाफार झालेला होता, डाळ भात आणि गाजराचा हलवा झालेला होता. कारण आज जसं की नवीन वर्षाची सुरुवात आहे तर काही ना काही आपण गोडधोड करतच असतो घरामध्ये आणि गोडधोड केल्याशिवाय तो आनंद साजरा केल्यासारखाही वाटत नाही आपल्याला. तर चला तर गाजरचा हलवा तर झाला. त्यानंतर मग डाळीला मी तडका देऊन दिलेला आहे इथे. तर हे मी ओलं लसण वापरलेलं आहे तडक्यामध्ये. त्या दिवशी मी लसणाचे आक्षे केले होते, ओल्या लसणाचे. तर त्याचा हिरवा भाग मी जो होता आक्षांकरता वापरलेला होता आणि जो पांढरा भाग असतो ना त्या लसणाचा, तर तो मी असा फोडणीला वगैरे किंवा मग भाज्यांमध्येही टाकून देत असते. त्यानंतर मग मी कोशिंबीरलाही तडका वगैरे देऊन दिला, भाजी पण झालेली होती. नंतर चपात्या वगैरे सगळं करून घेतलं आणि आता नैवेद्याचं ताट वगैरे काढून घेतलं. देवालाही नैवेद्य दाखवून दिलं. त्यानंतर मग तुळशीसाठी देखील मी नैवेद्य काढलेलं होतं, तर मग तुळशीलाही नैवेद्य वगैरे लावून दिलं आणि गाईसाठी देखील मी नैवेद्य काढून ठेवलेलं होतं. गाय येईल तेव्हा मग तिला ते चारून देणार नैवेद्य.
तर चला, छान अशी आज देवपूजा झाली, छान स्वयंपाक वगैरे झाला आणि nevedya वगैरे पण सगळं झालेलं होतं. छान वाटत होतं घरामध्ये. आणि तुम्ही देखील नवीन वर्षाला काय गोडधोड केलं नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर nevedya वगैरे झाल्यानंतर मग जे काही ओट्यावर सगळं आवरायचं होतं ते सगळं मी आवरून घेतलं. आणि आता अपेक्षा आणि यांची वाट बघत होती मी, कारण आता सगळे सोबतच जेवण करू म्हणून मग मी थांबलेली होती त्यांच्यासाठी.
चला आता nevedya वगैरे लागलं माझं देवाला आणि आता अपेक्षा यायची वाट बघत आहे मी. आता थोड्या वेळात येईलच ती, त्याच्यानंतरच मग सोबत जेवण करू, कारण सक्षम तर कॉलेजला गेलेला आहे. हे येतील तिला घेऊन अपेक्षाला, मग सोबतच जेवण करू. तर व्हिडिओ कंटिन्यू करत राहा.
तर आता अपेक्षा आणि हे देखील आलेले होते आणि अपेक्षाला तर एवढ्या जोरात भूक लागलेली होती की तिने शाळेचा युनिफॉर्म देखील चेंज केलेला नाही, हात वगैरे धुतले आणि तशीच ती येऊन बसलेली होती. तर चला आता आम्ही जेवणं करून घेतो आणि व्लॉगचा एंडही मी इथेच करते. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. चॅनलवरती जर कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.